थंडी सुरू झाली की बरेच जण खारका आणतात किंवा खारकेची रेडीमेड पावडर आणतात, परंतु या पावडरमध्ये भरपूर प्रमाणात भेसळ मिसळलेली असते आणि खारका फोडण्यासाठी खूप वेळ लागतो. तर त्यासाठी मी आज तुम्हाला अगदी कमी वेळेत खारका कशा फोडायच्या आणि घरच्या घरी एकदम मऊ बारीक पावडर कशी करायची ते सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी 300 ग्रॅम kharik घेतलेला आहे. बाजारामध्ये दोन प्रकारचे kharik उपलब्ध असतात, त्यापैकी तुम्ही कोणतेही kharik घेऊ शकता. जर तुमच्याकडे ऊन उपलब्ध असेल तर तुम्ही 2 ते 3 तास या उन्हामध्ये चांगल्या कडक वाळून घेऊ शकता, किंवा जर ऊन नसेल तर काय करायचं ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. आता आपल्याला या खारका भाजून घ्यायच्या आहेत. शक्यतो kharik भाजण्यासाठी लोखंडी कढईचा वापर करावा, म्हणजे त्याच्यामध्ये खारका व्यवस्थित भाजल्या जातात. एक 2-3 मिनिट आपण या खारका गरम करून घेऊया. बऱ्याच महिलांना मिक्सरवर kharik बारीक करताना अडचणी येतात, मिक्सरचे पाते खराब होतात. तर या पद्धतीने जर आपण बारीक केलं तर मिक्सरच्या पात्या अजिबात खराब होणार नाहीत. खारका थोड्याशा भाजून घेतल्यामुळे कडक होतात, त्यामुळे त्या फोडायलाही सोप्या जातात. इथे आपले kharik गरम करून झालेले आहेत. आता हे थंड होण्यासाठी थोडा वेळ असेच ठेवूया. जर तुम्हाला पावडर जास्त प्रमाणात करायची असेल तर तुम्ही kharik अर्धा किलो किंवा 1 किलो अशा प्रमाणात घेऊ शकता. खारका आपल्या आता थंड झालेल्या आहेत. आता आपण एका जाड सुती कापडावरती टाकूया. तुमच्याकडे जर सुती पिशवी असेल तर तुम्ही त्या पिशवीमध्ये टाकून त्याची अशी गुंडाळी करून सुद्धा या कुटू शकता. जड हातोडी असेल किंवा मोठा दगड असेल तर त्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही त्या फोडू शकता. जर तुमच्याकडे उखळ असेल तर उखळाने सुद्धा तुम्ही त्या फोडू शकता. मी आता या फोडून घेते. एक 4-5 मिनिटे असं फोडून घेऊया, म्हणजे सगळ्या खारका मोकळ्या होतील. एक एक kharik करून फोडायला खूप वेळ लागतो. अशा पद्धतीने लवकर फुटल्या जातात खारका आणि आपला वेळही वाचतो.
अगदी 2 मिनिटात माझ्या या खारका आता फोडून झालेल्या आहेत. पहा, अशा पद्धतीने 2 भागामध्ये फुटलेले आहेत एकदम सोप्या पद्धतीने. पूर्ण खारका या अशा पद्धतीने झालेल्या आहेत. आता मी या सर्व साफ करून घेते. तर इथे आपली kharik ही मी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता मी ही kharik पुन्हा एकदा भाजून घेते. त्यासाठी मी इथे थोडंसं तूप टाकते. तुपामध्ये भाजून घेऊया. आता तुम्ही म्हणाल एकदा भाजल्या होत्या मग आता कशाला, परंतु आपण ही आता पूर्ण फोडून घेतलेली आहे. मग जर तुपामध्ये अशा प्रकारे भाजून घेतली तर पूर्णपणे ही आतून बाहेरून अशी व्यवस्थित भाजल्या जाते. खारकामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असल्यामुळे शरीरामध्ये फॅट जमत नाही आणि त्यामुळे आपली तब्येत कंट्रोलमध्ये राहते. स्त्रियांच्या मासिक पाळीचा जर प्रॉब्लेम असेल किंवा प्रसूतीमध्ये सुद्धा स्त्रियांना हे भरपूर प्रमाणात गरजेचं असतं. अगदी लहान मुलांपासून वयोवृद्ध आजी आजोबांपर्यंत कोणीही खाऊ शकतं. kharik सर्वांच्या तब्येतीची अगदी व्यवस्थित काळजी घेतं, त्यामुळे आपण kharik हे नेहमी खाल्ले पाहिजे. kharik व्यवस्थित भाजला आहे. आता मी हे काढून घेते. अशा पद्धतीने पहा, ही आपली kharik मस्त खरपूस अशी भाजलेली आहे. वासही अगदी छान येतोय. 1-2 मिनिट आता ही थंड होण्यासाठी आपण वेट करू. ज्या व्यक्तींना मधुमेह आहे अशा व्यक्तींना जास्त गोड खाता येत नाही, परंतु खारकामध्ये नैसर्गिक गोडवा असल्यामुळे अशा प्रकारची पूड जर आपण करून ठेवली तर त्यांना कधीही ती पूड खाता येते. मधुमेह असलेल्या व्यक्तींना जास्त गोड खाता येत नाही, परंतु याच्यामध्ये नैसर्गिक गोडवा असल्यामुळे अशी पूड जर तुम्ही करून ठेवली तर ती कधी पण खाता येऊ शकते. आता हे थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. तर इथे आपली पावडर तयार झालेली आहे. पहा, एकदम मऊसूत अशी पावडर आपली तयार झालेली आहे. कशी खायची तर तुम्ही दुधात टाकून खाऊ शकता किंवा अशीच एक चमचाभर तोंडात टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. ही पावडर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, एक महिनाभर आरामशीर जाते किंवा फ्रीजमध्ये ठेवली तर ती 2-3 महिने आरामशीर टिकते. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.